हाय, झालं का चहा पाणी? 4 वाजले आहेत म्हणून विचारलं झालं का चहा पाणी. काल 4 वाजता आपण लाईव्ह घेतलं होतं, पण आज काय नाही लाईव्ह घेत, चालू नाही व्यवस्थित त्याला, म्हणजे नेटवर्क इश्यू होती थोडासा, पावसामुळं नेट चालू नाही. इकडं बघा चिल्लर पार्टी कसं काय चाललंय जेवण, 4 वाजताचा नाश्ता पाणी चाललंय. आणि इकडं आमची लाडू, लाडू इथं लाडूचं जेवण चाललंय. लाडू इकडं बघ. आज भाऊजी बी घरी आहेत, आज कामावर नाहीत गेलं, आज पावसामुळे सगळ्यांना सुट्टी, आज सगळे घरी आहेत. पण आपण आता आज गेलती देवाला, ती आता झाले ते, आता झाले ते आप्पा बी देवानं फलटणला गेले होते. सकाळी पाऊस येत होता, जाऊ का नको झालतं, पण तोपर्यंत थोडासा उघडला, मग गेलती तेवढ्या वेळातच, मग परत नसन आला. आणि इथं थोडा होता चालू, पण आता मध्ये थोडासा झाला होता बंद, आता परत चालू झाला आहे अजून. आणि इथं लाली माझी खाती या. लाड काय खाती ग? आयला म्हणा आमच्या इडिव बघ, आम्ही दिसतो ह्यात. आणि आमचं साहेब लय घरी असल्या हे करायचं, गेलं तर दाऱ्या भिजून आलं, ते पांघरून घेऊन झोपलं ते. हे बघा अ शेठ, भिजावली का मका? मला म्हणलं तू बी ये, मी रानात व्हिडिओ काढायला येईन, पण पाऊसच आला त्याच्यामुळे जायला झालं नाही. जायचंच होतं मला, भाजी ही केवढी आली काय दाखवायची होती तुम्हाला, पण नाही झालं जाणं. ही पावसाचं सारखं का कसं चाललंय, सारखं गळतंय त्याचं, सगळा चिखल चिखल होऊन बसलाय दारात सगळा. बाहेर भारी वाटतंय, पण पाऊसच येतोय थोडासा, लय नाही येत, थोडा थोडा येतोय. आमची घराजवळची मका दाखवती कसली आली भारी वाटली, लय मस्त आली. आणि अजिबातच चांगली दिसत नव्हती बरं का. आता मध्ये हे झालं का नाही खाया टाकायच्या आधी, आणि जेव्हा खाया टाकलं ना तेव्हा एकदम कसली काळी भंगार उठली या. थोडीशी मधी मधी नाही वाढली काय, त्याच्यात पाणी साठलं होतं ना त्याच्यामुळं एवढी काय एक नंबर नाही आली, पण आहे तशी बरी बरं का. आणि इथं आम्ही झाडाखाली चूल इथं मांडलेली आहे, कारण पहिली इकडं होती ते सगळं हेच होत होतं. आणि भाऊजींनी नेमकं इथं करंजाचं झाड लावलंय, त्या झाडाखाली नेमकी चूल आरामात इथं भिजत नाही, काही नाही काही नाही. इकडं आमचं बाथरूम आहे आणि इकडं आमचा ट्रॅक्टर लावला आहे. अजून खायचं आणलं नाही भाऊजींनी, जाते ना थोड्या वेळाने काय आता. इकडं आमची गाडी पण आज घरीच आहे, कॉन्क्रीट मिक्स आहे आमचा. आणि गुरांचं सगळं आवरलं, सगळं झालं, पण महत्त्वाचा व्हिडिओच काढायचा राहिला होता. आज सगळं आवरलं पण, म्हणून म्हणलं आताच काढा. आता चहा पाणी करावं लागेल, आपण आता आले भिजून त्याच्यामुळं. इथं बाबूचं काय चाललंय या? डोळं वटरू नको की, नीट बघ की त्यात काय करतोय सांग की.
काय करतोय सांगतो, कसं डोळा वाटतंय पोरगं, येड्यावानी करतोय. तिकडे ही लाडी होती या. चहा पाणी करते जरा, नंतर मग लाईव्ह संध्याकाळी घेऊ 8:30-9 वाजता. या सगळे लाईव्हला मग प्लीज. तिकडे आत्याबाई गारटून आल्या ते नाही बरं. आता चहा पाणी करायचे मग काय तर. लाडू आमची उभा राहिली, लाडू उभा राहिली, लाडू उभा राहिली. पडली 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 पडली. दर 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 दर. पडलं पडलं. चला बाय बाय. रानात जाणार होती पण नाही जाणं झालं पावसामुळं. आणि ह्यांना माहिती आहे का, सारखं असलं लागतं बघायला, सारख्या बातम्या चालू असते त्या ह्यांच्या. ते दिसा नाही, चमकतंय लय. नाही तर सारखा ABP माझा जी 24 तासच चालू असतं. ह्यांना सारखं लागतं राजकारणातल्या बातम्या बितम्या बघायला. इकडं बोलायचं म्हणलं की जीवावर येते. संध्याकाळी लाईव्हला नाही बोलले आपण लाईव्हच नाही घ्यायचं. बोलणार आहे का नाही?
हो.
चला bye bye, see you, take care. घ्या चहा पाणी नसेल झाला तर तुमचा. आता आम्ही पण करतो थोडंसं चहा पाणी. Bye bye.